का किंवा कशा पद्धतीने होणार?
कोणताही निर्णय झाला नाही. बाकीच्या अन्य काही महत्त्वाच्या विषयावर चर्चा होती. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या कर्जाच्या विषयी देखील साधक बाधक चर्चा झाली. त्या बाबतीत निर्णय सरकार अंतिमदृष्ट्या घेणार आहे.
सर, शेतकरी कर्जमाफी याच अधिवेशनात होणं अपेक्षित आहे का?
आपल्याला कळेल ना कधी होणार आहे, काय होणार आहे, किती होणार आहे, हे कळवायची व्यवस्था लवकर होईल. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याची भूमिका आमच्या सरकारची आहे. योग्य वेळी मुख्यमंत्री महोदय तो निर्णय घेतील.
सर, काल राजू शेट्टींनी
सर, पण मुख्य सचिव हजर होते, सहकार सचिव हजर होते, कर्जमाफी संदर्भात काही चर्चा झाली का?
अनेक महाराष्ट्रात प्रश्न आहेत जे मागच्या सरकारने निर्माण केलेले आहेत, त्याविषयी चर्चा करू.
सर, राजू शेट्टींनी मागणी केली होती.
विरोधक कुठे आहेत?
त्यांनी असं म्हटलं सर की
विरोधक आक्रमक नाही आहेत. विरोधकांना काही बोलता येत नाही आणि म्हणून कांगावा चालू आहे. बाकी मुद्द्याचं काही नाही आहे.
सर, राजू शेट्टींची मागणी होती जर कर्जमाफी द्यायची असेल तर ती एका टप्प्यातच द्यावी आणि लवकर देण्यात यावी.
आम्ही त्यांच्याशी चर्चा करू.
पण मंत्रिमंडळ
माझी चर्चा राजू शेट्टींची झालेली आहे, त्यामुळं महाराष्ट्राच्या विविध घटकांशी चर्चा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. शक्य असेल त्या सर्व गोष्टींनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याची आमच्या सरकारची भूमिका आहे.
सर, मंत्रिमंडळ विस्ताराबाबत काही चर्चा झाली का?
ते मुख्यमंत्री निर्णय करतील त्याचा.
मंत्रिमंडळ विस्ताराबाबत काही चर्चा कधीपर्यंत अपेक्षित आहे ही चर्चा होणं?
नाही झाली आज नाही.
कारण सगळेजण
ते मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, त्याच्यावर मी कसं भाष्य करू?
पण पवार साहेब पण होते, तुम्ही देखील होता आजच्या बैठकीत.
काही वेगवेगळ्या विषयांची चर्चा झाली, पण त्याच्याविषयी नाही असं सांग.
जसं की
रश्मी.
राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री Jayant Patil यांनी प्रसारमाध्यमांशी त्यांनी माहिती तर दिली, पण तरी सुद्धा या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली याबद्दल त्यांनी कोणतीही माहिती दिलेली नाहीये. मंत्रिमंडळ विस्तार कधी हा निर्णय मुख्यमंत्र्यांचा आहे असंही Jayant Patil म्हणतात, पण शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर चर्चा झाली हे मात्र त्यांनी सांगितलं. सगळेच जण राज्यातल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी मिळणार, कर्जमाफी मिळाली तर ती कशी मिळणार याबद्दलची चर्चा सुरू आहे. विधिमंडळ अधिवेशनामध्ये भाजपनं हा मुद्दा लावून धरलेला आहे. विरोधक आक्रमक झालेत, पण तरी सुद्धा विरोधक आक्रमक कुठे आहेत, बाकीच्याच बद्दल चर्चा चालली आहे असा सुद्धा टोला Jayant Patil यांनी मारलेला आहे. पण उद्धव ठाकरे, मल्लिकार्जुन खरगे आणि शरद पवार हे पूर्णपणे महत्त्वाचे नेते या बैठकीमध्ये होते, त्यामुळे काही मुद्द्यांवर निर्णय झालेला असू शकतो. आता हळूहळू आपल्याला याबद्दलची माहिती कळू शकेल. जसं Ajit Pawar म्हणाले की मंत्रिमंडळ विस्तार हा मुख्यमंत्र्यांनी संमती दिली तर 23 तारखेला होऊ शकेल, तर आता तो 23 तारखेला होणार का, कोणाकोणाला कोणती खाती मिळणार या सगळ्याची माहिती महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा हवी आहे. हे सरकार नेमकं कोणत्या धोरणाने काम करणार आहे, शेतकऱ्यांच्या बद्दल या सरकारचं काय म्हणणं आहे याबद्दल सुद्धा अनेक प्रश्न विरोधकही उपस्थित करतायत आणि राज्यातल्या जनतेच्या मनामध्ये सुद्धा आहेतच.
Jayant Patil यांना पत्रकारांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर प्रश्न विचारले, पण तरी सुद्धा राज्यातल्या अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली आणि या सरकारने जे निर्माण केलेले प्रश्न आहेत त्यावर आम्ही चर्चा करतोय असं Jayant Patil म्हणाले. आणि आता एक महत्त्वाची बातमी येते की शेतकऱ्यांच्या बद्दल जी मोठी घोषणा होणार आहे सरकारकडून ती अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी होऊ शकते. कर्जमाफीच्या बद्दल आढावा घेण्याचं काम जे आहे ते अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि शेतकऱ्यांना नेमकी नुकसान भरपाई कशी द्यायची याचा निर्णय होऊ शकतो, कारण शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे आणि उद्धव ठाकरे या तिघांनी मिळून या सरकारचं काही शेतकऱ्यांच्या बद्दल धोरण ठरवलं असेल अशी सुद्धा शक्यता आहे. याबद्दल पुन्हा एकदा आपण प्रफुल्लशी बोलूया. प्रफुल्ल, मगाशी Jayant Patil पत्रकारांना काही माहिती देत होते, पण आता जी माहिती आली आहे की कर्जमाफीच्या बद्दल आढावा घेतला जातोय, शेतकऱ्यांच्या बद्दल एखादी मोठी घोषणा सरकार करू शकतं, ती कधी होऊ शकेल?
नक्कीच आरती, जर आपण पाहिलं तर राज्य सरकारनं या जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदी या ठिकाणी विराजमान झाले त्यावेळी देखील सातबारा कोरा करा या संदर्भातली भूमिका ही Shivsena असेल, Congress असेल, राष्ट्रवादी Congress असेल या सर्वांनी घेतली होती आणि कुठेतरी आता त्या संदर्भातली तयारी देखील राज्य सरकारने सुरू केली होती.
हम्म हम्म
या ठिकाणी शेतकऱ्यांकडनं एकूणच राज्याचा आढावा जो आहे तो मागवला जातो आहे आणि शेतकऱ्यांकडे किती थकबाकी आहे या संदर्भातला देखील माहिती जी आहे ती मागवण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
त्यामध्ये साधारणतः शेतकऱ्यांना 2 लाख, 5 लाख, 7 लाख या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये जर आपण कर्जमाफी दिली तर किती बोजा जो आहे तो राज्य सरकारवर पडू शकतो या संदर्भातली वेगवेगळी माहिती जी आहे ती मागवण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर कुठेतरी या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी शेतकऱ्यांची कर्जमाफी जी आहे तिची घोषणा जी आहे होण्याची शक्यता आहे आणि त्या संदर्भातली जी एकवाक्यता आहे त्या तिन्ही पक्षांमध्ये आपल्याला दिसून येते.
हो. पण प्रफुल्ल, जसं पत्रकार सुद्धा जयंत पाटीलांना विचारत होते की जर तुम्ही कर्जमाफी देणार असाल तर ती कोणत्या पद्धतीने देणार आहात, टप्प्याटप्प्यात देणार आहात का, याबद्दलचे काही संकेत मिळत आहेत का?
आरती, या ठिकाणी आता सूत्रांची दिलेली माहिती अशी आहे की सरकारने प्रशासनाकडनं 3 टप्प्यात माहिती मागितली आहे.
हम्म
एक साधारणतः 2 लाख रुपयांपर्यंत कर्ज माफ करायचं असेल तर राज्य सरकारवर किती बोजा येईल, जर हीच मर्यादा आणखी वाढवली तर 5 लाख रुपयांची मदत जर करायची असेल तर किती शेतकरी त्यामध्ये बसतील आणि समजा जर 7 लाख म्हणजे कृषी पीक कर्जाच्या बरोबरच इतर पीक कर्ज जे असेल ते पीक कर्ज जर माफ करायचं असेल तर किती निधी याला राज्य सरकारला खर्च करावा लागतो आणि किती शेतकऱ्यांना याचा रिलीफ मिळतो, या संदर्भातली जी आकडेवारी आहे राज्य सरकारकडे असलेली पैशाची तरतूद कशी आहे या संदर्भातली जी माहिती आहे ती मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी घेतली आहे.
हा. हम्म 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 बरोबर. हो.
आता तिन्ही पक्षाचे नेते जे आहेत ते या चर्चा करतायत आणि कर्जमाफीची घोषणा जी असेल तर किती करायची त्या संदर्भातला निर्णय जो आहे तो मुख्यमंत्री विधानसभेच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी या ठिकाणी सांगतील असं स्पष्ट दिसत आहे.
बरोबर. प्रफुल्ल, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आम्ही तुझ्याकडून वेळोवेळी अपडेट्स घेतच राहू. पण या